जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आपल्या देशात प्राचीन काळापासूनच गुरुपरंपरा प्रस्थापित आहे आणि भक्तजन पूर्ण श्रद्धाभाव ठेवून आपल्या गुरुला आळवीत असतात. अशा सर्व गुरुतुल्य व्यक्तींच्या चरणी वंदन करून आपण त्यांना प्रार्थना करूया की त्यांनी आपल्याला सांभाळून घ्यावे आणि ह्याच आशयाचे पुढील गीत आता आम्ही सादर करीत आहोत. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
गुरुवरा सांभाळा मजसी विनवणी आहे पायाशी. गुरुवरा सांभाळा मजसी विनवणी आहे पायाशी. तुझे लाडके भक्त कितीतरी, कशी करू मी तुझी बरोबरी. तुझे लाडके भक्त कितीतरी, कशी करू मी तुझी बरोबरी. परी वाटते मन वीणेवर, परी वाटते मन वीणेवर आठवावे तुजसी विनवणी आहे पायाशी. गुरुवरा सांभाळा मजसी विनवणी आहे पायाशी. चंचल चित्ती भाव ही चंचल, शुद्ध भक्तिचे नच गंगाजल. चंचल चित्ती भावही चंचल, शुद्ध भक्तीचे नच गंगाजल. परी वाटते मानस पुष्पे, परी वाटते मानस पुष्पे अर्पावे तुजसी. विनवणी आहे पायाशी, गुरुवरा सांभाळा मजसी. विनवणी आहे पायाशी. दास तुझा रे हा निष्कांचन, दास तुझा रे हा निष्कांचन, नाही ठाऊक सेवा पूजन, नाही ठाऊक सेवा पूजन. परी वाटते मानस मंदिरी, परी वाटते मानस मंदिरी ठेवावे तुजसी. विनवणी आहे पायाशी, गुरुवरा सांभाळा मजसी. विनवणी आहे पायाशी, विनवणी आहे पायाशी, विनवणी आहे पायाशी.